लातूर जिल्ह्यातल्या देवणी तहसीलमधील वलांडी गावातील ही घटना आहे. वलांडी गावातील एक सहा वर्षाची चिमुकली, या छोट्याशा चिमुकलीवरती एका अल्ताफ मेहबूब कुरेशी नावाच्या बावीस वर्षाच्या जिहाद्यांनी अनैसर्गिक कृत्य केलं असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडली. त्या आरोपी आणि त्या पीडितेचं घर समोरासमोरच आहे. तो या चिमुकलीला शॅम्पूची पुडी आणून दे म्हणून तिला बोलवायचा आणि तिच्यासोबत अनैसर्गिक कृत्य करायचा. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस असे पाच दिवस तिचा छळ त्याने केला. इकडे ये, काम आहे असं म्हणून पाच दिवसानंतर तो परत तिला बोलवायला आला. ती इवलूशी पोर जायला घाबरत होती. मग तिची आई बोलली, का असं करतेस, अल्ताफ भैया बोलवतोय तर जा. तेव्हा तिने घाबरत घाबरत आईला सांगितलं की अल्ताफ भैयाने माझ्यासोबत असं असं कृत्य केलंय. हे कळल्यावर तिची आई अल्ताफला भांडायला लागली. एकोणावीस तारखेला हे भांडण सुरू झाल्यावर वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस असे चार ते पाच दिवस काही मुस्लिम संघटना आणि मुस्लिम लोक काही देऊन घेऊन मिटवा असं म्हणत भरपूर दबाव तिच्या आईवर टाकण्यात आला आणि ते प्रकरण दाबण्याचा त्यांनी होईल तितका प्रयत्न केला. पण प्रकरण मात्र इथं थांबलं नाही. त्या महिलेने तिथला आपल्या समाजातील काही व्यक्तींना हे प्रकरण सांगितलं. मग त्यांनी ते प्रकरण पंचवीस तारखेला पोलीस स्टेशनला नेलं, परंतु पोलिसांनी देखील सुरुवातीला टाळाटाळ केली. शेवटी गावकऱ्यांनीच एकजूट करून मोर्चा काढला आणि पंचवीस तारखेला एफ आय आर दाखल झालं. मात्र संपूर्ण गावातील लोकांनी एकत्र येऊन या घटनेला वाचा फोडली. सव्वीस तारखेला या संदर्भात दुपारच्या वेळेत निलंगा उदगीर रास्ता रोको केला. रात्री गावातील महिलांनी कॅन्डल मार्च काढला. आता या संदर्भात तपास सध्या सुरू आहे. पण पुन्हा प्रश्न हाच उभा राहतो की अशा घटना वारंवार का घडतायत? सहा वर्षाच्या चिमुकलीचा दिवसा ढवळ्या छळ केला जातो तेव्हा कुठे जातो हा भाईचारा? ग्रामस्थांनी अशा नराधमांना, लिंगपिसाट जिहादी वृत्तीच्या लोकांना गावामध्ये राहू दिलं पाहिजे का? खरंच त्या चिमुकलीला न्याय मिळेल का? सरकार या चिमुकलीच्या भविष्याचा विचार करेल का? कुठल्याही दबावापोटी घटनेतील पुरावे नष्ट तर होणार नाहीत ना? स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा.